आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्या हस्ते वृक्ष लागवड करत आदर्श सरपंच अमोल जगताप यांचा वाढदिवस साजरा. सामाजिक कार्य जोमाने करत गावातील सर्व नागरिकास व युवकास सोबत घेऊन आपल्या गावाचे नाव राज्यस्तरावर घेऊन गेलेल्या आवरगाव येथील आदर्श सरपंच अमोल भैया जगताप यांचा वाढदिवस 5 जून रोजी माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाशदादा सोळंके, युवा नेते जयसिंग भैया सोळंके यांच्या हस्ते 501 फळझाडांची लागवड करत वाढदिवस साजरा करण्यात आला. सरपंच अमोल भैया जगताप यांचा वाढदिवस व जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधत 501 फळझाडांची सामूहिक लागवड करून पर्यावरण संवर्धनाचा संकल्प करण्यात आला. या अगोदर गावातील प्रत्येक घरासमोर जांभूळ, नारळ, आंबा, चिक्कू, पेरू अशा जवळपास 10,000 वृक्षांची लागवड यशस्वी करत हा आजचा नवीन उपक्रम म्हणजे त्यात हरित वाटचालीचा पुढील टप्पा आहे. या कार्यक्रमासाठी प्रकाशदादा सोळंके, युवा नेते जयसिंग भैया सोळंके, गटविकास अधिकारी लोखंडे, हनुमंत बाप्पा नागरगोजे, सुदर्शन अण्णा सोळंके, परमेश्वरजी तिडके, नितीन भैया शिनगारे, सरपंच श्याम थोरात, प्रमोद सोळंके, श्रीकृष्ण साखरे, पंडित साखरे, गोपाळ वेताळ, बाळासाहेब मायकर यांच्यासह ग्रामपंचायत अधिकारी बाळासाहेब झोंबाडे यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने.